पुण्यात Rohit Pawar बोलतायत.
विचारत होता, यामागचा नेमका उद्देश काय होता आणि काय भेटीतून साध्य करत?
एक तर सहजपणे इथे असणारे व्यापारी, मापाडी, काम करणारे कर्मचारी यांच्याशी चर्चा करण्यासाठी मी आलो होतो. माझ्या मतदारसंघातले सुद्धा अनेक युवा इथं काम करतात. काय चर्चा झाली याच्यापेक्षा एक गोष्ट आपल्याला सांगतो, त्या गोष्टीचा जर तुम्ही अभ्यास केला, कशा पद्धतीने केंद्र सरकार काम करतं याची एक जाणीव आपल्या सर्वांना होईल. <clears throat> कांदा जो एक्सपोर्ट होत होता तो केंद्र सरकारने अचानकपणे थांबवला. तो थांबवल्यानंतर Maharashtra तलं जे सरकार आहे त्याच्यामध्ये BJP आहे, त्यांनी त्याचा विरोध नाही केला. अजितदादांची राष्ट्रवादी, त्यांनी त्याचा विरोध नाही केला. एकनाथ शिंदे साहेबांची जी शिवसेना आहे त्यांनी सुद्धा त्याचा विरोध केला नाही. कुणी त्यासाठी साधा पाठपुरावा सुद्धा केला नाही. आणि मग काही दिवसांपूर्वी मीडियावर अशी चर्चा सुरू झाली की आता एक्सपोर्ट परत सुरू केला, म्हणजे 4 महिन्यानंतर केला. शेतकऱ्याचं नुकसान झालं ते झालं, 80% कांदा हा शेतकऱ्याकडे न राहता हा व्यापाऱ्यांच्या हातामध्ये गेला, नाहीतर विकला गेला. या GRचा तसाही फायदा होणार नव्हता, पण तरीसुद्धा 20% शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला. मार्केटमध्ये तो कांदा आला आणि आल्यानंतर मग असं कळालं की GRच निघाला नाही. 31 मार्चपर्यंत कांदा एक्सपोर्टसाठी बंदी आहे. मग मी सहज व्यापाऱ्यांना इथं विचारलं, 31 मार्चपर्यंतच का असेल हो? एप्रिल का नाही, मे का नाही? तर एक फार इंटरेस्टिंग गोष्ट मला इथं कळाली. गुजरातमध्ये तिथं असलेल्या शेतकऱ्याची कांद्याची आवक ही मार्चमध्ये सुरू होते. मार्च अखेरीस ती कांद्याची आवक गुजरातची सुरू होते. म्हणजे गुजरातच्या शेतकऱ्याला फायदा व्हावा आणि Maharashtra तल्या शेतकऱ्याला कांदा मात्र मोल किमतीला तिकडे विकावा, या दृष्टिकोनातून असा GR काढला का काय, इथं असणारे शेतकरी आणि व्यापारी आणि त्याच्याच बरोबर इथं कर्मचारी असा प्रश्न व्यक्त करत आहेत. म्हणजे गुजरातचा विचार करायचा तर किती करायचा याच्यावरनं कुठेतरी आपल्याला जाणवतं.
दादा, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील एका बाजूला तर दुसऱ्या बाजूला तुम्हीच स्वतः आता ट्विट केलंय, महानंदाचं आपण सगळं बघतोय. खरंच वाटतंय का असा गेम झाला म्हणून?
महानंदाची मुंबईमध्ये शेकडो एकर जमीन आहे आणि ती सर्व जमीन शहराच्या मध्यभागी आलेली आहे. महानंद योग्य पद्धतीने चालवण्यासाठी प्रयत्न जर केले असते तर नक्कीच महानंद हे यशस्वी झालं असतं. बरेच सरकार आले गेले, कोणाला ते जमलं नाही.
कदाचित प्रामाणिक प्रयत्न कुणीच केले नव्हते. आणि आता असं कळतंय की गुजरातची जी संस्था आहे सरकारची, त्या संस्थेला महानंद हे देण्यात येणार आहे. म्हणजे Maharashtra ने गुजरातला IT centre gift केलं, IFC centre gift केलं, हिरे व्यापार गिफ्ट केला, इथल्या युवाचं भवितव्य असणारा जे काही 2.5-3 लाखाचे इन्व्हेस्टमेंटचे प्रोजेक्ट ते गिफ्ट केले आणि आता महानंद सुद्धा गिफ्ट केला. याच्यावर असं बोललं जातं, अनेक लोकांची, राज्यकर्त्यांची नजर तिथे असणाऱ्या महानंदच्या जमिनीवर आहे. त्यामुळे याच्या मागे कुठली डील आहे का अशी सुद्धा चर्चा लोकांमध्ये सुरू झालेली आहे. वरळीला सुद्धा एक खूप प्राईम प्रॉपर्टी महानंदची आहे आणि हे सगळं होत असताना बीजेपीला तर Maharashtra च्या अस्मितेला काही पडलंच नाही. अजितदादा शांत, एकनाथ शिंदे साहेब शांत. मग याच्यावरूनच कुठेतरी कळतंय की Maharashtra तील अस्मिता पायाखाली तुडवत असताना या नेत्यांना काहीही पडलेलं नाही. प्रत्येक संस्था ही गुजरातला चाललेली आहे आणि केंद्र सरकार याच्यामध्ये खास करून लक्ष देऊन आहे.
प्रकल्प जर गुजरातला चालले असतील, पण दुसऱ्या बाजूला मुंबईत जे मंत्री आहेत त्यांच्या बंगल्याचं नूतनीकरणाच्या कामाला कोट्यवधी रुपये खर्च होत आहेत.
5 महिन्यात 30 कोटी रुपये खर्च आलेला आहे.
5 महिन्यामध्ये मंत्र्यांच्या आणि कदाचित त्याच्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांचा सुद्धा बंगला आहे, 30 कोटी रुपये खर्च झाला. आधीचे बंगले काय वाईट नव्हते, आम्ही प्रत्येक बंगल्यामध्ये तिथं गेलेलो आहे, तिथं असणाऱ्या मंत्र्यांना भेटायला. 30 कोटी रुपये तुम्ही खर्च फक्त रिनोव्हेशनसाठी करत असाल तर हा पैसा हा सामान्य लोकांचा पैसा आहे. तुम्ही जर सामान्य लोकांचे प्रतिनिधित्व करणारे नेते असतील तर थोडी तुम्हाला मार्बलची जरूरत आहे, थोडी तुम्हाला प्लंबिंग हे सोन्याचं पाहिजे, काचा भारी भारी कंपनीचे इटालियन पाहिजे. मग तुम्ही हा जो सरकार जो पैसा सामान्य लोकांचा उधळपीट करत आहे त्याचा विरोध आम्ही सर्वजण करतो. त्यामुळे ह्यांना असं वाटतंय जे आज सत्तेत आहेत की भाजप त्यांच्याबरोबर आले आणि भाजपची ताकद आपल्या बाजूला आहे, तर एक अहंकार वाढलेला आहे. पैशाचा कसाही वापर केला तरी चालतो, करप्शन केलं तरी चालतं, टक्केवारी घेतली तरी चालते, लोकांना काही पडणार नाही की येत्या काळामध्ये आम्ही मतं विकत घेऊ, अशी भावना या केंद्र सरकारच्या मार्गदर्शनाखाली चालणारं हे जे Maharashtra सरकार आहे तिथं असणाऱ्या नेत्यांचं झालेलं आहे.
आता काल सुनील तटकरे असं बोलताना म्हणाले, तुम्ही जी सातत्याने अजित पवार गटाबद्दल टीका करताय, तर तुमची जी विधानं आहेत ती बालिशपणाची आहेत. तुमची यात्रा ती कशी फ्लॉप गेली हे सगळ्या Maharashtra ने पाहिलेलं आहे, असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
आणि आता हळूहळू तुमचे भाऊ देखील करतायत, कॉम्पिटिशनमध्ये येत आहेत.
नाही, एक आहे, ते मला बालिश म्हणतात, काय हरकत नाही, मी ते स्वीकारलेलं, मी लहानच आहे. अजितदादा सुद्धा मला बच्चा म्हणलेले आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना आम्ही काय मुद्दा मांडतोय की विचाराला गद्दारी करू नये, त्याच्याचबरोबर Maharashtra तल्या युवांचे प्रश्न मांडण्यात यावेत, शेतकऱ्याला ज्या अडचणी त्या मांडण्यात याव्यात. तसंच बेरोजगार युवकांचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. पेपरफुटी रोज होते, काल सुद्धा अमरावतीला पेपर फुटला गेला, त्यासाठी पैसे घेतले गेले, पण हे सरकार त्या बाबतीत काहीच करत नाही. आता हे सामान्य लोकांचे मुद्दे मांडत असताना जर सुनील तटकरेंना मी बच्चा वाटत असेल तर काय हरकत नाही ना. आणि बच्चा जर तुम्ही मला म्हणत असाल तर मला त्यांना विचारायचंय की एकाच ॲड्रेसवर 1600 कंपन्या ह्या कशा रजिस्टर होऊ शकतील, जरा लोकांना सध्या तरी तुम्ही सांगा. त्यामुळे हे जे काय चाललेलं आहे सरकारच्या विरोधात आणि तुमच्या नेत्याच्या विरोधात लोकांच्या बाजूने बोललं तर तो माणूस बच्चा, तर लोकच म्हणतील ना बच्चा परवडला, पण हे नेते परवडले नाही, अशी परिस्थिती आज आलेली आहे.
तर युगेंद्र पवार आणि आता तुमचं नाव चर्चेत आहे. बारामतीमध्ये तुमच्या दोघांचे दादा म्हणून नवीन दादा अशा प्रकारचे पॅटर्न्स आलेले आहेत.
तो जास्त जवळचा आहे दादांचा.
Maharashtra मध्ये नवीन दोन दादा आता उद्यास आलेले असं म्हणतात.
युगेंद्र काल बारामतीत गेल्यानंतर जेव्हा आम्ही आंबेगावकडे होतो तेव्हा टीव्हीवर जेव्हा बातम्या सुरू झाल्या तेव्हा आम्हाला कळालं की तो तिथे गेला होता. जाऊन त्यांनी काय केलं तर साहेबांना पाठिंबा दिला. चांगली गोष्ट आहे. लहानपणीपासून आम्ही सर्वजण हेच शिकलेलो आहे की वडीलधारांबरोबर राहिलं पाहिजे. लहानपणीपासून दादांची जी काही राजकीय प्रगती झालेली ती आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेली आहे. मंत्रिपदं असतील, Maharashtra मध्ये कुठलाही निर्णय घ्यायची जी काही अधिकार आहेत ते आदरणीय पवार साहेबांनी त्यांना दिले. व्यक्तिगत प्रगतीसुद्धा त्यांची आम्ही सर्वांनी बघितलेली नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला कुठेही वाटत नाही की त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. पवार कुटुंबियाला ज्याच्यामुळे ओळख मिळाली, ज्या व्यक्तीने कष्ट केले म्हणजे आदरणीय पवार साहेब, त्यांना तुम्ही सहजपणे सोडून जाता. जे घर आदरणीय पवार साहेबांनी बांधलं त्यातूनच तुम्ही बाहेर काढता, हे कुटुंबाला कसं आवडेल? आणि दादा जे सातत्याने म्हणत आहेत की ते एकटे पडले एकटे पडले, असं नाहीये. कुटुंबाला सोडण्याचा निर्णय हा दादांनी घेतला आणि जे राहिलेलं कुटुंब आहे त्यांनी विचाराला साथ देत साहेबांबरोबर राहण्याची भूमिका घेतली. त्यामुळे दादा एकटे कुटुंबामध्ये नाही पडले, स्वतः त्यांनी तो निर्णय घेतला आणि बाजूला झाले आणि सत्तेत जाण्याचा विचार त्यांनी घेतला. त्यामुळे त्यांना आज एकटं एकटं वाटतंय. आणि जर कुटुंबातल्याच लोकांनी त्यांनी घेतलेली भूमिका ही योग्य वाटत नसेल तर सामान्य लोकांना कशी ती भूमिका वाटणार?
पण आगामी निवडणुकीच्या काळामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघ आहे. काल सुनील तटकरेही बोलताना म्हणाले की सुनेत्रा पवार या तिथं उमेदवार असू शकतात, आम्ही सुद्धा तशी मागणी करणार आहे. त्यावेळेस मात्र मग पवार कुटुंबियात तुम्ही कशी साथ देणार आहे का?
एकच तुम्हाला सांगतो, हे अजितदादांच्या अवतीभोवती असणारे जे नेते आहेत ना, स्वतः कधी रिस्क घेणार नाहीत. सुनील तटकरे हे तिथून उभा राहणार आहेत का बघा लोकसभेला? अजिबात राहणार नाही. त्यांना राज्यसभा पाहिजे होती, नाराज झालेत ते. म्हणजे तुम्ही लोकात जाणार नाही, तुम्ही निवडणूक लढणार नाही, पण अजितदादांच्या कानाला लागून लागून तुम्ही म्हणला की सुनेत्रा वहिनींना तुम्ही लढायला द्या. मग ह्याच्यावरनं काय समजायचं की दादांच्या अवतीभोवती जी लोक आहेत ना ते फक्त स्वतःचा फायदा बघतात, दादांचं नुकसान झालं तरी चालेल, फक्त राजकीय पोळी भाजून घ्यायची आणि त्यांच्यावर ज्या कारवाई चालल्यात त्या थांबल्या पाहिजे. त्यामुळे खऱ्या अर्थाने बघायचं झालं तर दादांचा वापर हे दादांबरोबर असणारे नेते करत आहेत. आता मुश्रीफ साहेबांचं काय, त्यांच्यावर तर कारवाई झाली होती, जेलमध्ये कधी टाकायचं एवढीच चर्चा होती. आदरणीय पवार साहेब प्रयत्न करत होते कुठेही अन्याय मुश्रीफ साहेबांवर होऊ नये, पण तरीसुद्धा मुश्रीफ साहेबांनी निर्णय का घेतला? तो काय प्रेमापोटी घेतलेला नाही, ना की त्यांना कुठेतरी वेगळी ऑफर होती, पण त्यांनी का घेतला? जेलमध्ये त्यांना जायचं होतं, त्यांनी पुरोगामी विचार घेऊन सोडून ते तिकडे गेलेत. त्यामुळे तो त्यांचा त्यांचा विषय आहे. त्यामुळे या सगळ्या नेत्यांना, 9-10 नेत्यांना स्वतःचं पडलंय, दादांचंही पडलं नाही, Maharashtra चंही पडलं नाही, मतदारांचंही पडलं नाही.
पण तुमच्या कुटुंबापासून त्यांना हे सगळे वेगळं करतात का दादांना तुमच्या कुटुंबापासून, पवार कुटुंबियांपासून?
दादा,
कोणाचं ऐकायचं कोणाचं नाही ऐकायचं हा आपला आपला विषय आहे. दादांचं वय तसं 65-67च्या आसपास आहे, त्यांनाही माहिती काय योग्य काय अयोग्य, पण दादांची कुठं ना कुठं तरी काय ना काहीतरी अडचण असावी आणि त्या अडचणी कुठल्या आहेत हे मला नाही, लोकांना जास्त माहिती आहे.
दादा, सुजय विखे,
दादांनी दुसऱ्यांचं ऐकून जर पुन्हा एकदा सुनेत्रा वहिनींना तिथून उभं केलं तर त्याची बारसारखी अवस्था तर नाही होणार.
हे बघा, कोणाची काय अवस्था होईल हे आम्हाला सांगता येणार नाही. आम्ही कोणाला पाडायचं याचा कधी विचार करत नाही, कोणाला निवडून आणायचं याचा विचार करतो. आणि सुप्रियाताई तिथून निवडून येणार आणि त्यांना आणण्यासाठी जे जे काय आपल्याला करता येईल ते आम्ही सर्वजण करणार.
मग याचा अर्थ ते पडणार ना,
दादा, सुजय विखे काय म्हणाले?
सुनेत्राताई पडणार ना, मग सुनेत्राताई पडणार की नाही?
सुजय विखे म्हणाले की
सुनेत्राताई पडणार, ताई जिंकणार
कोणतरी एक पडणार,
एक पडणार ना दादा.
तर
तुमच्या घरातीलच एक कोणतरी व्यक्ती पराभूत.
तेच म्हणतोय, अमोल कोल्हेंना बोलत असताना दादा काय बोलले? अमोल कोल्हेंना आम्ही पाडणार म्हणजे पाडणार. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब 2019ला काय म्हणले होते? मी पुन्हा येईल, पुन्हा येईल, पुन्हा येईल. त्यांचं काय झालं नंतर? ठीक आहे, परत आले, पण मुख्यमंत्री म्हणून नाही आले. त्यामुळे दादा जे आज बोलत आहे ते भाजपची भाषा म्हणजे अहंकाराची भाषा आहे. आणि आम्ही कोणाला पाडणार हा मुद्दा घेत नाही, तर आम्ही कोणाला निवडून आणणार हे म्हणतो. आणि लोकांवर विश्वास असल्यामुळे सुप्रियाताई मोठ्या संख्येने आकडेने तिथं निवडून येतील.
दादा, सुजय विखे असं म्हणाले की शेवटचा डाव जयंत पाटील टाकतील. काय नेमका डाव टाकायचा प्लॅन आहे तुमच्या सगळ्यांचा आणि सगळ्यांना कळेल की शेवटचा डाव काय असेल?
सुजय दादांना फक्त मला एकच सांगायचं आहे की जो आता तिकिटाचा प्रश्न नगरमध्ये निर्माण झालेला आहे की भाजपला ते सीट न देता अजितदादा राष्ट्रवादीला देण्यात यावी, अशी एक हालचाल आता सुरू झालेली आहे. त्यामुळे तो डाव कोण कशाला टाकेल हे बाजूला ठेवा म्हणावं, पण तुम्हाला तिकीट मिळावं यासाठी तुम्हाला जे जे डाव टाकायचे ते लवकर टाका, एवढंच या ठिकाणी माझ्या मित्र सुजयला सांगतो.
नाही नाही नाही, ते पॉझिटिव्ह असं म्हणाले की शेवटचा डाव जयंत पाटील टाकतील, म्हणजे सगळ्यांना जयंत पाटील पुरून उरतील असं म्हणाले.
अशोक
जयंत पाटील देखील भाजपच्या वाटेवर आहे.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे की ते शेवटचा सकारात्मक डाव एवढे महिने एवढे वर्ष जयंत पाटील साहेब पवार साहेबांवर भक्कमपणे राहिले, पार्टी उभी करण्यासाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि अशा परिस्थितीमध्ये लोकसभेच्या तोंडावर, विधानसभेच्या तोंडावर जयंत पाटील साहेब साहेबांशी गद्दारी करणार नाही.
हा.
मी विश्वासाने इथं सांगतो, लोकांचा सुद्धा विश्वास जयंत पाटील साहेबांवर आहे, आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे. त्यामुळे सुजय विखे पाटील काय बोलतात याच्यावर तुम्ही जयंत पाटलांचं भविष्य हे कुठेही तुम्ही तिथं ठरवू शकत नाही. जयंत पाटील साहेब भक्कमपणे आणि प्रामाणिकपणे पवार साहेबांवर राहतील.
अशोक चव्हाण यांनी काल JP नड्डांची भेट घेतली आहे. भाजपचे मोठे नेते मागे म्हणायचे की हा तर डीलर आहे आणि आता तोच त्यांचा लीडर झाला.
भाजपची जी प्रक्रिया आहे ती एक प्रोसेस आहे की आधी टीका करायची आणि नंतर लोकांना जवळ करायचं आणि लोकनेत्यांना संपवायचं, ही सुद्धा त्यांची प्रथा आहे. खरं तर चव्हाण साहेबांबद्दल माझ्या मनामध्ये खूप मोठा आदर होता आणि काही प्रमाणात जेव्हा त्यांचा पक्षप्रवेश झाला एक अशी सुद्धा अपेक्षा होती, एवढा मोठा नेता भाजपमध्ये जर प्रवेश करत असेल तर मग त्यांच्या प्रवेशासाठी केंद्रातला एक मोठा नेता जसं नड्डा साहेब असतील, नाहीतर आपले अमित शहा साहेब असतील, हे कोणीतरी तिथं आले पाहिजे होते, त्यांचं स्वागत करायला पाहिजे होतं. पण मुद्दामून कदाचित का चुकून केंद्रातला कुठलाही नेता तिथं आला नाही आणि चव्हाण साहेबांना डायरेक्ट लोकल भाजपच्या नेत्यांच्या लेवलला आणून ठेवलं. याच्यावरनं एकच कळतं की लोकनेत्यांना संपवणं हे भाजपची एक प्रथा आहे.
आता मनोज
भाजपचा प्रत्येक नेता असं म्हणत असतो की अनेक बाकीच्या पक्षाचे अनेक नेते आमच्या संपर्कात आहेत, नेहमीच ते सांगतात की अनेक नेते संपर्कात आहेत.
त्यांना
तुमच्याकडे असं काही आहे का की कोणी संपर्कात आहे, येणार आहे?
जेव्हा पवार साहेबांना छत्रपती संभाजीनगरला एक प्रश्न विचारला होता 5-6 महिन्यापूर्वी, तुमच्याबरोबर किती आमदार आहेत, आम्ही साईडला बसून सुद्धा साहेबांनी उत्तर दिलं होतं 0. त्याच्यावरनं समजून घ्या की साहेबांचा लोकांवर विश्वास आहे. राहिला प्रश्न भाजपचा, भाजपला स्वतःच्याच नेत्यांवर विश्वास नाही की ते परत निवडून येतील का काय, तसंच त्यांच्या कार्यकर्त्यांवर विश्वास नाही, म्हणून तर काँग्रेस राष्ट्रवादीकडनं नेते ते इम्पोर्ट करतायत. म्हणजे भाजप त्यांच्याकडे अहंकार नक्कीच आहे, पण नेते ते निर्माण करू शकत नाही. आणि जे नेते त्यांच्या जवळ आहेत पंकजाताईसारखे, तसंच तुम्ही जर बघितलं फुंडकर साहेब पूर्वीच्या काळामध्ये होते, सिनियर मुंडे साहेब होते, त्यांची ताकद नेहमी नेहमी भाजपने कमीच केलेली आहे. तावडे साहेब असतील, तर याच्यावरनं कुठेतरी आपल्याला कळतं की भाजप स्वतःच्या नेत्यांची ताकद कमी करतं आणि जेव्हा नेतेच कमी पडतात तेव्हा दुसऱ्या पक्षातून ते नेते इम्पोर्ट करतात.
मनोज जरांगे यांचं जे आंदोलन सुरू आहे याच्यामध्येच आता त्यांच्यासोबतचे जे आंदोलनकर्ते होते ते त्यांना विरोध करू लागलेले आहेत. संगीता वानखेडे ज्या पुण्यातल्या आहेत त्यांनी तर थेट आरोप केला की हे सगळं जे खत पाणी आहे ते शरद पवार या सगळ्या आंदोलनाला घालतायत. मनोज जरांगे यांना उचकवण्याचं काम हे सगळं शरद पवार करतायत. आर्थिक मदत आतापर्यंत सगळी शरद पवार साहेबांनीच केलेली आहे.
बॅनर लावले राष्ट्रवादी सगळे,
बॅनर सुद्धा किंवा जे सातत्याने कौतुक शरद पवार साहेबांचं मनोज जरांगे करतायत हे सगळं घडवून आणलेलं आहे पवार साहेबांनी, असा आरोप त्यांनी केला.
त्याच्या मागं पवार साहेब.
त्या कोण आहेत?
संगीता वानखेडे जरांगेंबरोबर उपोषणाला.
संगीता वानखेडे ज्या मनोज जरांगे यांच्यासोबत आंदोलनात
नाही, याचा थोडासा अभ्यास करावा लागेल. यांचं नाव मी तरी ऐकलेलं नाही आणि ज्या व्यक्तीचं नाव ऐकलं नाही त्याच्यावर कॉमेंट करणं हे योग्य नाही.
दादा, पुणे जिल्ह्यात तुम्ही
पण असे आरोप होते दादा, त्याचं काय आरोप तर
सातत्याने की सुरुवातीपासूनच.
योग्य व्यक्तीकडनं, ज्याचं लोकांमध्ये समाजामध्ये काहीतरी स्टँडिंग आहे, अशा व्यक्तीकडनं हा आरोप झाल्यावर त्याचं उत्तर मी नक्कीच देईल.
दादा, तुम्ही पुणे जिल्ह्यात असता, शहरात असता, पण आता कुरकुंभमध्येच एका फॅक्टरीमध्ये तब्बल 650 किलो एवढं ड्रग्ज सापडतंय, 1100 कोटी रुपयांचं ड्रग्ज.
दादा तुम्ही हाताच्या अंतरावर दादा,
म्हणजे कुठे पालकमंत्री, पुण्याचे CP आता ठीक आहे नवीन आले ते कारवाई करतायत, पालकमंत्र्यांचे लक्ष जबाबदारी आहे का?
पालकमंत्री याला जबाबदार आहेत का?
कारण की दर शुक्रवारी कोविडच्या काळात ते दर शुक्रवारी मिटिंग आहे.
एक तर होम मिनिस्ट्रीमध्ये असणारे जे नेते आहेत, नाहीतर होम मिनिस्टर जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, हे 100% जबाबदार आहेत. आता भाजपचे लोक काय म्हणतील, अहो आमच्या काळामध्ये ड्रग पकडलं. अरे पण ड्रग पकडलं खरं, तर कदाचित गेल्या काही महिन्यांमध्ये ते ड्रगचं उत्पादन सुरू झालं असावं आणि त्यातलं काही तुम्ही आत्ता पकडलं. मग आधी उत्पादन सुरू कसं झालं, लोकात गेलंय किती, लोकांमध्ये सेवन वाढतंय कशाला? म्हणजे तुम्ही दूध प्रकल्प गुजरातला, मोठे मोठे प्रकल्प गुजरातला, इथं जे काही पाणी गुजरातला, आणि मग इथल्या लोकांची युवा पिढीची ताकद कमी करण्यासाठी इथं ड्रग मुद्दामून कुणीतरी वाढवतंय का, याचा कुठे ना कुठेतरी अभ्यास करावा लागेल. आज गुन्हेगारी आपल्या या Maharashtra मध्ये उत्तर प्रदेश आणि बिहारपेक्षा जास्त वाढलेली आहे आणि विकास मात्र युपीचा जास्त चांगला चाललेला आहे. तर ह्याच्यावरनं कुठेतरी असं वाटतंय की मुद्दामून याच्या मागे काहीतरी षडयंत्र आहे का, याचा एक अभ्यास व्हावा. पण पालकमंत्री साहेबांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष घालण्याची जरूरत आहे. आणि गुंडागर्दी जी पुण्यामध्ये वाढलेली आहे, एक तर पालकमंत्री साहेबांचं म्हणजे अजितदादांचं मला एक आश्चर्य वाटतं, जेव्हा आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते काम करत होते, पुरोगामी विचाराला पुढे घेऊन जात होते, एक सुद्धा गुंडा आसपास येत नव्हता, पळून जायचे 100-100 मीटर. आणि आता मात्र बीजेपी बरोबर गेल्यानंतर पुण्यामध्ये कोण दिसतंय तर फक्त गुंडच दिसतायत, रीलच दिसते. सीपी आले खरे, त्यांनी तमाशा केला खरं, आवडला आम्हा सगळ्यांना. दुसऱ्या दिवशी एका गुंडाने सीपीच्या ऑफिसला जाताना रील केली. याच्यावरनं काय संदेश दिला जातोय? नेत्यांची मुलं गुंडाला भेटतात, तर ह्याच्यावरनं एक संदेश येतो की गुंडागर्दी वाढणार आहे. लोकसभेला आम्ही गुंडागर्दीचा वापर करू, विधानसभेला आम्ही वापर करू, पैसाही आणि गुंडागर्दी हे कुठेतरी दाखवण्याचा प्रयत्न दुर्दैवाने आज सत्तेतले लोक करतात.
दादा, पुण्यामध्ये पब कल्चर, हुक्का पार्लर हे सगळं खूप वाढताना दिसत आहेत आणि त्यात हे ड्रग्ज, ते म्हणजे आता धंगेकरांची मागणी की हे बंदच व्हायला हवं, पुण्याचं हे कल्चर नाही, संस्कृती नाही. कुठेतरी खूप मोठ्या प्रमाणात ह्याला अधिक पोलीस खात्याकडून, इतर खात्यांकडून मदत केली जाते.
पुण्यामध्ये रात्री फिरत असताना महिला असू द्या, मुली असू द्या, कुटुंब असू द्या, कुणी असलं त्यांना एक सेफ वाटायचं. दुर्दैवाने आज सेफ वाटत नाही.
पब कल्चरपेक्षा रात्री जेवायला जाणं हे सुद्धा आज लोक करत आहेत. आणि मग आज गुंडागर्दी जर वाढत असेल, पोलिसांचा वचकच राहिला नसेल गुंडावर, आणि मग या सगळ्यांमुळे ड्रग पण वाढत असेल, तर त्याला रेस्टॉरंट वगैरे जबाबदार आहेत असं मी म्हणणार नाही. त्याला कुठेतरी पोलीस प्रशासन जबाबदार आहे. हे सगळे कमी पडतायत म्हणून ह्या चुकीच्या गोष्टी वाढतायत. पहिलं मुळावर तरी जावा, नाही तर महत्वाचा मुद्दा राहायचा बाजूला आणि नको त्या विषयावर आपण लक्ष द्यायचो. त्यामुळे ह्याच्या खोलात जाऊन आपल्याला योग्य असा निर्णय घ्यावा लागेल.
2019ला ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होत होतं त्यावेळेस तुम्ही सगळे म्हणजे तुमचंही नाव सुनील तटकरे यांनी घेतलेलं आहे की तुमच्या सगळ्यांची सहमती होती भाजपसोबत जाण्यासाठी, पण नंतर तुम्ही नकार दिला आणि आता तुम्हीच आमच्यावरती टीका करताय सातत्याने, तुम्ही युटर्न घेतला.
युटर्न घेतलं तुम्ही.
जितेंद्र आव्हाड आणि तुमचं स्पेसिफिक नाव त्यांनी घेतलं.
पर्याय काय राहिलाय? आम्हीच तर त्यांच्या विरोधात बोलतोय, आम्ही सातत्याने बोलतोय आणि ते लोकांना खरं वाटतंय आणि ते खरं आहे, कारण आम्ही प्रामाणिकपणे बोलत आहोत. पवार साहेबांची बाजू आम्ही सर्वांनी घेतलेली आहे, ते लोकांना पटलेलं आहे. आम्ही जर त्यांच्या विरोधात बोलत असेल आणि आमच्या विरोधात बोलायला त्यांना कुठलाही मुद्दा नसेल तर खोटं तर ते बोलणारच. आता ह्याच्यामध्ये अजितदादांशी जेव्हा आम्ही बोलायचो, तटकरे साहेब सोडले तर दादा सगळ्यांचा जे आज नेत्याच्या सत्तेत आहेत, म्हणजे अजितदादांकडनं सगळ्यांच्या विरोधात दादा प्रायव्हेटमध्ये बोलायचे. तसंच वळसे पाटील साहेब जेव्हा आम्हाला व्यक्तिगत भेटायचे तेव्हा कुठल्या कुठल्या नेत्याच्या विरोधात बोलायचे हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. तटकरे साहेब कोणाच्या विरोधात बोलायचे हे आम्हाला माहिती आहे. आता ह्या सगळ्या प्रायव्हेट गोष्टी आहेत, ह्या प्रायव्हेट गोष्टी इथं बोलून खरं काय खोटं काय हे कोणाला माहिती. आता हे मी बोलतोय ते आम्हाला माहिती खरं आहे, ते म्हणणार ते खोटं आहे. आता ते बोलतायत ते खोटंच आहे, पण ते आमच्या विरोधात बोलायचं म्हणून काहीतरी मुद्दा घेऊन ते बोलतायत. त्यामुळे उगाच हवेत पतंग उडवण्यापेक्षा Maharashtra चा स्वाभिमान जो आज अडचणीत आलाय, तटकरे साहेब त्याच्यावर थोडंसं लक्ष केंद्रित करा. आणि कृपा करून विनंती अशी करतो, दादांच्या कानाला लागून उगाच Maharashtra चं, युवांचं, कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं हे नुकसान कशाला करताय? तुमच्यावर कारवाई कदाचित होणार नाही, पण नुकसान राजकीय दृष्टिकोनातून सर्वांचं, खास करून Maharashtra ची राजकीय संस्कृती ही बिघडली जाते आणि ह्याला कारणीभूत कोण असेल तर हे जे 4-5 कानाला लागणारे नेते असतील असं माझं तरी मत आहे.
शेवटचा प्रश्न,
दादा, काही अपक्ष आमदार तुम्ही म्हणले दादा वारंवार उभं करतात पाडण्यासाठी,
तर त्याच्याबद्दलची डिटेल माहिती आपल्याला लवकरच आम्ही सर्वजण देऊ. पण तुम्ही सुद्धा जर स्वतःच्या लेवलवर एक रिसर्च केला, असं कुठं कुठं झालंय, पिंपरी चिंचवडमध्ये झालंय का, मराठवाड्यात झालंय का, पुणे जिल्ह्यामध्ये कुठं झालंय, कोकणात कुठं कुठं झालंय, तर तुम्ही सुद्धा रिसर्च केल्यानंतर ती आकडेवारी तुमच्या समोर येईल आणि ती आल्यानंतर तुम्हालाही असं वाटेल की ते जेव्हा येईल माझ्या हातामध्ये ते तुम्हाला देतो.
स्ट्रॅटेजी दादांची काय असेल,
आता माझ्याकडे जे काही आकडे आहेत ते 5-7 लोकांचे आहेत, अजून वाढले तर तुम्हाला ते डेटा देतो, तुम्हाला देतो डिटेल्स.
काय करायची नेमकं? अपक्ष आमदार उभं करतात.
मी मग आता एक आहे की एखादा उमेदवार देत असताना साहेबांनी तिथं असणाऱ्या लोकल पदाधिकाऱ्यांशी बोलून जर एखादा उमेदवार दिला जो पार्टीचा अधिकृत उमेदवार आहे, तर मग तिथं काही अपक्ष उमेदवार उभे राहायचे आणि ते अपक्ष उमेदवार उभे राहिल्यानंतर आपले उमेदवार पडायचे. आणि दुर्दैवाने आणि थोडा अभ्यास केल्यानंतर जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल थोडासा अभ्यास जर आपण केला तर काही नेत्यांच्या जवळचे ते असायचे, त्याच्यामध्ये अजितदादांचं सुद्धा नाव घ्यायला काही हरकत नाही.
हा शेवटचा प्रश्न आहे की युगेंद्र पवार यांच्यावरती काही पक्षात जबाबदारी दिली जाणार आहे का, किंवा आगामी विधानसभेच्या निवडणुका आहेत या अनुषंगाने त्यांना काही जबाबदारी दिली जाईल का?
ते साहेब ठरवतील. काल तर पहिल्यांदा ते ऑफिसमध्ये आलेले आहेत.
पहिला आव्हान.
साहेब जो काही निर्णय घेतील तिथं निर्णय घेतला जाईल. तुम्ही माझ्या बाबतीत जर विचारलं तर 7 वर्ष झालं मी राजकारणात आहे, अजूनपर्यंत अधिकृत पार्टीची कुठलीही जबाबदारी माझ्यावर नाही. तरीसुद्धा विचार टिकावा आणि जे काय आज चाललंय ते चुकीचं चाललंय, याच्या विरोधात आम्ही सर्वजण लढत आहोत. त्यामुळे पदं मिळालंच पाहिजे असं थोडी असतं. लढणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी. पद मिळाल्यानंतर पुढे जाऊन काही योग्य लोकांना संधी देण्याचं काम आपण नक्कीच करू शकतो. पण आज पदं मागण्याचे दिवस नाही, आज लढण्याचे दिवस आहेत.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.